Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. आणि फायनली आज आपला 8 स्टँडर्डचा पूर्ण सिलेबस इथे संपतोय. आज आपण बघतो आहोत आपलं लास्ट चॅप्टर ह्या सेमेस्टरचं, ह्या पूर्ण सिलेबसचं, that is circle, chord and arc. ह्या लेसन आज आपण सुरुवात करतो आहोत. पण ह्या लेसनच्या अगोदर तुम्हाला काही बेसिक कन्सेप्ट सर्कलविषयी माहिती पाहिजे. त्या कन्सेप्ट क्लिअर करा, म्हणजे तुम्हाला जे ह्या लेसनवरती जे क्वेश्चन आन्सर्स आहे, तुमचे जे प्रॅक्टिस सेट आहे ते इझिली सॉल्व्ह करू शकतात. सगळ्यात पहिले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे what is circle. Circle काय आहे? असं डॉट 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 डॉटने बनून, पॉईंटने बनून एक अशी फिगर, सर्क्युलर ही फिगर तयार झालेली आहे, त्याला काय म्हणणार आपण? सर्कल. मग आता हे सर्कल कसं काढत असतो बाळांनो आपण? We take one point, central point. हा, याला काय म्हणतो आपण? एक पॉईंट घेत असतो आपण. ह्या पॉईंटला नाव देऊया, it is call as the centre of circle. ह्या पॉईंटला काय म्हणणार तुम्ही? सेंटर ऑफ सर्कल, म्हणजेच वर्तुळाचा केंद्रबिंदू. मराठीमध्ये काय म्हणणार तुम्ही याला? वर्तुळाचा केंद्रबिंदू. मग प्रत्येक वर्तुळ आहे कुठला तरी एक सेंटर घेऊन आपल्याला तो काढायचा असतो. आता या सेंटरच्या संदर्भात अनेक वेगवेगळ्या कन्सेप्ट आहे की ज्या तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे, त्याशिवाय तुम्हाला पुढच्या कुठल्याही कन्सेप्ट या क्लिअर होणार नाही. तर सगळ्यात पहिले समजा तुम्ही ह्या सेंटर ऑफ the circle वरून ह्या वर्तुळावरती कुठल्याही बिंदूवरती एक लाईन ड्रॉ केली, एक लाईन ड्रॉ केली, ह्या लाईनला तुम्ही काय म्हणणार आहात? This line is call as the radius of the circle. काय म्हणणार आहोत आपण याला? मराठीमध्ये त्रिज्या म्हणणार आहोत. मग आता तुम्हाला कोणीही विचारलं what is the radius of the circle, that is a segment drawn from the centre of the circle to the any point on the circle. अशी सेगमेंट की जी सेंटर ऑफ the circle, वर्तुळावरील कोणताही बिंदू आणि वर्तुळाचा केंद्रबिंदू यांना जोडणारी जी रेषा असते त्याला काय म्हणणार आहोत आपण? त्रिज्या म्हणणार आहोत. बघा, हा आहे वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि हा आहे वर्तुळावरचा कोणताही बिंदू. मग हा तुम्ही ए घेऊ शकतात, बी घेऊ शकतात, सी, डी, ई असे कितीही पॉइंट घेऊ शकतात. मग जी जी रेषा वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कुठलाही बिंदू यांना जोडते त्याला काय म्हणणार आपण? रॅडियस किंवा त्रिज्या म्हणत असतो, की जी आपण कशाने शो करत असतो? We show with the help of R. ठीक आहे, समजा ही रॅडियस आहे 2 सेंटीमीटर, ही काय आहे तुमची 2 सेंटीमीटर रॅडियसचा आपण काय केलं, हे सर्कल काढलं आहे. सो I think तुम्हाला एक कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. जर तुम्हाला कोणीही विचारलं what is radius, रॅडियसची डेफिनेशन पण तुम्हाला लिहिता येणार आहे आणि ती आरने आपण शो करत असतो. मराठीमध्ये पण सांगितली आणि इंग्लिशमध्ये तुम्हाला सांगितले. That is a segment which join the centre of the circle to the point, any point on the circle is call as the radius and it is shown by R. मग वर्तुळाला किती रॅडियस असतात? तुम्हाला जर कोणी विचारलं की, सो मी एक सर्कल काढलेला आहे and I draw the line which line segment which Join the two points on the circle and which goes from the center of the circle. He centre of the circle मधून जाते आहे. मग ह्या लाईनला तुम्ही काय म्हणणार आहात? So it is nothing but a diameter. It is called as the diameter. याला आपण डायमीटर किंवा मराठीमध्ये काय म्हणतात, याला व्यास म्हणत असतो. ठीक आहे. मग डायमीटरची जर तुम्हाला कोणी डेफिनेशन विचारली की अरे व्यास म्हणजे काय, व्यास म्हणजे तुम्हाला आपण म्हणतो ना भाषणामध्ये आदरणीय व्यासपीठ, ते व्यास ऋषी वेगळे, आपला हा गणितातला व्यास आहे. गणितातला व्यास म्हणजे वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कुठलेही दोन बिंदू यांना जोडणारी जी रेषा असते त्याला काय म्हणत असतो आपण? व्यास म्हणत असतो. इंग्लिशमध्ये काय? That is a segment or line joining the center of the circle or any two points on the circle is called as a diameter of the circle. म्हणजे वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरचे हे दोन बिंदू यांना जोडणारी जी रेषा आहे त्याला काय म्हणणार आहोत आपण? डायमीटर म्हणणार आहोत. मग असे किती डायमीटर आपण काढू शकतो? Yes, we can draw infinite number of diameter to this circle. Diameter पण किती काढू शकतो आपण? इनफायनाईट काढू शकतो, हे लक्षात ठेवा. आणि डायमीटर कशाने शो करतो आपण? डायमीटर हा आपण नेहमी डी ने शो करत असतो. आता सगळ्यात महत्वाचं हे डायमीटर आणि रेडियस यांचं एक रिलेशन आहे, एक संबंध आहे. समजा हा जो डायमीटर आहे तुमचा, हा जर 10 सेंटीमीटर दिलेला असेल तर ही जी रेडियस आहे ही रेडियस किती येणार आहे तुमची? येस, हे लक्षात ठेवायचं आहे. That is diameter is equal to, diameter काय असतो तुमच्या? Twice of the radius. रॅडियसच्या काय असतो? ट्वाईस असतो. मग फॉर्म्युला काय तयार झाला? D is equal to 2R. हा फॉर्म्युला सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे की डायमीटर हा रॅडियसच्या काय असतो? दुप्पट आहे. मग तुम्हाला पेपरमध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये नेहमी कॉमन क्वेश्चन विचारला जात असतो की एक जो सर्कल आहे त्याची जी रॅडियस आहे, त्याचा जो डायमीटर आहे सो समजा 10.8 आहे तर त्याची रॅडियस किती, हे जर तुम्हाला विचारलं तर कसं फाइंड करणार आपण? या फॉर्म्युलामध्ये किमती टाकूया. That is diameter दिलाय 10.8, मग रॅडियस आपण काय करणार आहोत? त्याच्या दुप्पट असते. मग आपण हा आर ची किंमत काढायची ना, मग आर ची किंमत काढण्यासाठी काय करायचं, या 10.8 ला या 2 ने आपण इथे डिवाइड करणार आहोत. मग 10.8 ला जर 2 ने डिवाइड केलं तर 2 1 जा 2, 2 5 जा 10 आणि 2 4 जा 8. सो तुमची रॅडियस किती येणार आहे? तुमची रॅडियस येणार आहे 5.4 सेंटीमीटर. ठीक आहे, सिंपल. समजा तुम्हाला दिलेलं आहे की रॅडियस जर 10 आहे तर तुमचा रॅडियस जर 10 आहे तर तुमचा डायमीटर किती येणार आहे? 20 येणार आहे. रॅडियस जर 50 आहे तुमचे डायमीटर किती येणार आहे? 100 येणार आहे. दुप्पट करत असतो आपण, रॅडियसच्या दुप्पट काय असतो? डायमीटर. रॅडियस जर तुमची 2.5 आहे तर तुमचा डायमीटर किती येणार आहे? तुमचा डायमीटर 5 सेंटीमीटर, 5.0 सेंटीमीटर येणार आहे. किंवा उलट दिलेलं आहे तुम्हाला, समजा तुम्हाला दिलेलं आहे की रॅडियस जी आहे ती 14 डायमीटर डायमीटर 14 सेंटीमीटर आहे तर रॅडियस किती येईल? मग याचा हाफ करायचं, 7 सेंटीमीटर. सो अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं की डायमीटर जो आहे तो काय असतो? रॅडियसच्या दुप्पट असतो आणि रॅडियस ही डायमीटरच्या निमपट असते किंवा हाफ असते. सो हे डेफिनेशन पण लक्षात ठेवा आणि एक फिल इन the ब्लँक्समध्ये तुम्हाला नेहमी विचारलं जाईल, that is radius is dash the half of the diameter. हे सेंटेन्स अंडरलाईन करून घ्या आणि लिहून घ्या. And diameter is dash dash of the radius, diameter is a twice. काय लक्षात ठेवायचं? हे सेंटेन्स खूप इम्पॉर्टंट आहे एक्झामसाठी. Diameter is twice of radius. रॅडियसच्या काय आहे तो? ट्वाईस आहे. त्यानंतर उलट केलं आपण, radius is diameter is twice of radius and radius is half of diameter. Radius ही डायमीटरच्या हाफ आहे आणि डायमीटर हा रॅडियसच्या काय आहे? ट्वाईस आहे. सो I think ह्या बेसिक कन्सेप्ट तुमच्या सगळ्यांच्या छानपैकी क्लिअर झाला असेल. सर्कलशी रिलेटेड अजून काही बेसिक कन्सेप्ट क्लिअर करूया. सो स्टुडंट, नेक्स्ट कन्सेप्ट आहे आपली, समजा एक सर्कल दिलेला आहे, त्याचा सेंटर ऑफ सर्कल दिलेला आहे आणि ह्या सर्कलवरून समजा इथे काय केलं, एक लाईन ड्रॉ केली, इथे एक लाईन ड्रॉ केली, समजा सेंटर ऑफ सर्कल ओ आहे. मग ह्या लाईनला तुम्ही काय म्हणणार? समजा याला ए नाव दिलं AB आणि याला नाव दिलं CD. So it is call as a chord of circle. याला काय म्हणणार आहोत आपण? कॉर्ड. मराठीमध्ये म्हणणार याला जीवा. सेम आहे जसं कुठल्याही सर्कलला इन्फायनाईट नंबर ऑफ रॅडियस असतात, म्हणजे कितीही रॅडियस काढू शकतो अनंतापर्यंत. जीवा पण आपण जे डायमीटर आहे ते पण इन्फायनाईट काढू शकतो. त्या पद्धतीने कॉर्ड किती काढू शकतो? कॉर्डसुद्धा इन्फायनाईट काढू शकतात. म्हणजे एक लक्षात ठेवायचं आहे, रॅडियसची संख्या विचारली की वर्तुळाला रॅडियस किती आहे किंवा वर्तुळाला तुमच्या डायमीटर किती आहे किंवा कुठल्याही वर्तुळा तुमच्या कॉर्ड किती आहे, असा जर प्रश्न तुम्हाला कोणीही विचारलं, या तीनही प्रश्नांची उत्तर काय लिहायचे आहे? There are infinite number of radius, diameter and chord to the circle. कुठल्याही सर्कलला रॅडियस, डायमीटर आणि कॉर्ड इतके असतात? इन्फायनाईट नंबर असतात. ठीक आहे. आणि अजून एक कॉर्ड विषयी खूप इंटरेस्टिंग आणि खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे की which is, हा प्रश्न नेहमी विचारला जात असतो, which is the longest chord in the circle. वर्तुळामधली सगळ्यात longest chord in the circle हा प्रश्न नेहमी सगळ्या प्रकारच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये विचारला जात असतो की या वर्तुळामध्ये सगळ्यात मोठी जीवा कोणती आहे? तर वर्तुळाचा जो डायमीटर आहे की जो वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून जात असतो ती असते तुमची वर्तुळाची सगळ्यात मोठी जीवा, ती असते तुमच्या वर्तुळाची सगळ्यात मोठी जीवा असते. So which is the longest chord in the circle? That is diameter.
फिल इन the ब्लँक्समध्ये, match the पेअरमध्ये, कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये dash dash is the longest chord in the circle असा प्रश्न विचारला. समजा इथे नाव दिलं PQ नाव दिलेलं आहे, dash dash is the longest chord in this figure, PQ is the longest chord in the figure. तर त्या विद्यार्थ्याला माहिती असणार आहे, टीचरांनी सांगितलं की वर्तुळामधली सगळ्यात मोठी जीवा काय असते, तिचा डायमीटर, डायमीटर सगळ्यात मोठी जीवा असते. म्हणून हा प्रश्न विचारल्यानंतर लॉंगेस्ट कॉर्ड मग हे AB आणि CD शोधत नाही बसणार. टीचरांनी सांगितलं डायमीटर आहे ना, म्हणून PQ हे तुमचं इथे आन्सर येणार आहे. So I think longest chord in the circle diameter कळलं असेल. आणि कॉर्ड म्हणजे काय, कॉर्डची जर डेफिनेशन तुम्हाला विचारली, that is the segment which joining any two points on the circle. वर्तुळावरचे कुठलेही दोन बिंदू जोडणारी जी रेषा असते तिला आपण जीवा म्हणत असतो. डेफिनेशन क्लिअर झाली. हे पण वर्तुळावरचे दोन बिंदू आहे, पण हा वर्तुळाच्या पॉईंटमधून जातो, पण ती काय आहे, कॉर्ड आहे, कारण ती दोन बिंदू जोडते. मग तुमची डेफिनेशन काय येईल, that is the segment which joining any two points on the circle is call as the chord. So I think कॉर्डची concept पण तुमची इथे छानपैकी क्लिअर झाली असेल. आता बघूया आपलं नेक्स्ट कन्सेप्ट. सो स्टुडंट, अजून एक महत्त्वाची कन्सेप्ट तुमच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. ह्या कन्सेप्ट का सांगते आहे, कारण ह्या जर तुम्हाला माहिती असेल तरच तुम्ही सर्कलच्या पुढच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या समजून घेऊ शकता. सो आपण परत एक सर्कल ड्रॉ केला. आता समजा ह्या सर्कलचे मी काय केलं, तुकडे केले. समजा हा एक तुकडा केला, त्याला AB नाव दिलं. हा एक इथून एक तुकडा केला मोठा, त्याला CD नाव दिलं, आणि इथून एक असा तुकडा केला, याला नाव दिलं समजा E आणि F. मग हे जे तुकडे केलेले आहे, या तुकड्यांपासून काय केलं, हा सर्कल बनलेला आहे. मग तुमचा हा जो एवढा जो तुकडा आहे याला काय म्हणणार आपण गणिताच्या भाषेमध्ये, it is call as the arc of the circle. याला काय म्हणणार तुम्ही, आर्क ऑफ the circle म्हणणार आहोत. वर्तुळाचा एक आर्क, कंस म्हणतो आपण मराठीमध्ये, काय म्हणत असतो त्याला, कंस म्हणत असतो. मग ह्या वर्तुळाचे तीन प्रकारचे आर्क असतो. समजा या सर्कलला हा काय दिसतोय तुमचा, मोठा दिसतोय, म्हणून याला काय म्हणणार तुम्ही, मेजर आर्क म्हणणार. काय म्हणणार तुम्ही, मेजर. याच्यामधला हा सगळ्यात काय दिसतोय तुम्हाला, छोटा, म्हणून याला काय म्हणणार तुम्ही, मायनर आर्क म्हणणार आहात. मेजर म्हणजे काय, विशाल कंस. मराठीमध्ये काय म्हणणार त्याला, मेजर आर्क म्हणजे विशाल कंस म्हणणार आहात, आणि मायनर आर्क म्हणजे मराठीमध्ये त्याला लघु कंस अशा पद्धतीने म्हणणार आहात. सो अशा पद्धतीने तुम्हाला मेजर आर्क, मायनर आर्क आणि एक असतो सेमी सर्क्युलर. समजा हा एक सर्कल काढला आणि त्याचे दोन समान भाग केले तर ह्या आणि ह्या भागाला दोघांना मिळून तुम्ही काय म्हणणार आहात, semi circular arc. Semi circular arc, मराठीमध्ये त्याला अर्धवर्तुळ म्हणत असतो आपण.
ठीक आहे. सो तुम्हाला आर्क कन्सेप्ट काय आहे, जेव्हा आपण हे याचे वर्तुळाचे काय करत असतो, असे सेक्शन करत असतो, तर त्याच्यामधला जो मोठा सेक्शन असतो त्याला मेजर आर्क, जो छोटा सेक्शन असतो त्याला मायनर आर्क, आणि दोन जर इक्वली सेम जेव्हा पार्ट तयार होत असतो त्याला सेमी सर्क्युलर आर्क आपण म्हणत असतो. मग पेपरला तुम्हाला विचारत असतात की ह्या सगळ्यांचं मेजरमेंट किती आहे. तर मग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की the measurement of circle, हां, the measurement of circle, सर्कलचं मेजरमेंट किती असतं सगळ्यांना माहिती आहे. या सर्कलचं मेजरमेंट असतं 360 डिग्री. किती असतं? 360 डिग्री एवढं या सर्कलचं मेजरमेंट असतं. त्यानंतर जर तुम्हाला विचारलं what is the measurement of semi circular arc, semi circular जो आर्क आहे, सेमी सर्क्युलर आर्कचं मेजरमेंट किती असतं, तर तुम्ही जर बघितलं हा जर 360 आहे मग हा किती येईल 180, हा पण किती येईल 180, 180 प्लस 180 काय होणार आहे तुमचं 360. सो सेमी सर्क्युलर आर्क असतं तुमचं 180 डिग्री सेल्सिअस, 180 डिग्री एवढं असतो. ठीक आहे. त्यानंतर पुढचं आहे तुम्हाला आपल्याला बघायचं आहे तुमचा मेजर आर्क किती असतो आणि तुमचा मायनर आर्क किती डिग्रीचा असतो. ठीक आहे. सो आपण बघूया आता मेजर आर्कचं मेजरमेंट किती असतं. मेजर आर्क किती असणार आहे तुमचा, जो मेजर आर्क आहे याचं जर तुम्ही मेजरमेंट बघितलं तर काय दिसेल, तो तुम्हाला 180 अंशाच्या वरती दिसणार आहे. 180 पेक्षा काय असतो त्याचं मेजरमेंट जास्त असतो. मग तुमचा आन्सर काय येणार तुमचं मोर दॅन काय असणार आहे, मोर दॅन 180 डिग्री. हां, 180 डिग्रीपेक्षा काय असतं त्याचं मेजरमेंट काय असतं जास्त असतं. कोणाचं? Major arc. ते जर तुम्हाला विचारलं मायनर आर्कचं किती असतं, हां, मायनर आर्कचं मेजरमेंट तुमच्या किती असतं, तर काय असणार आहे, हे दिसतंय तुम्हाला इथे, हे काय असणार आहे तुमचं 180 डिग्रीपेक्षा लेस असणार आहे. सो तुमचं आन्सर आहे तुमचं लेस दॅन 180 डिग्री. काय असतं हे 180 डिग्रीपेक्षा मायनर आर्कचं मेजरमेंट कमी, काय असतं 180पेक्षा कमी, मेजर आर्कचं 180पेक्षा जास्त, सेमी सर्क्युलर आर्कचं 180 डिग्री, आणि पूर्ण जर सर्कल विचारला तर त्याचं किती असतं तुमचं 360 डिग्री असतं. हे चारही क्वेश्चन एक्झाममध्ये विचारलं जातं. The measurement of semi circular arc is dash dash 180 degree, the measurement of circle is dash dash 360, the measurement of major arc is dash dash more than less than, असं तुम्हाला कन्फ्यूज करणारे प्रश्न असतात, तर तुम्हाला तिथे लिहिता आलं पाहिजे more than 180 degree, less than 180 degree. हां, सेमी सर्क्युलरचं समजलं, मेजरचं 180 डिग्रीपेक्षा जास्त असतं, मायनरचं 180 डिग्रीपेक्षा कमी, आणि पूर्ण सर्कलचं विचारल्यानंतर 360. सो I think तुम्हाला ही आर्क जी आहे ती आर्कची कन्सेप्ट पण इथे छानपैकी क्लिअर झाली असेल. आता मी एक तुम्हाला डायग्रॅम ड्रॉ करून दाखवणार आहे आणि त्या डायग्रॅमद्वारे मी आतापर्यंत तुम्हाला ज्या ज्या कन्सेप्ट क्लिअर केल्या त्या तुम्हाला क्लिअर होतात की नाही ते बघूया. आणि तुम्हाला जर कन्सेप्ट क्लिअर होत असेल तर कॉमेंटमध्ये तसं टाका, आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत पण शेअर करूया. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.